मंडळी, एक नेता जो विरोधात उभा राहिला, सभागृहात सत्ताधाऱ्यांना भिडला आणि मराठवाड्यात शिवसेनेचा चेहरा ठरला. पण आज त्याच्या पुढच्या प्रत्येक पावलाकडं सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. कारण फडणवीसांनी मूळ सांगितलं, शिंदेंनी उपकारांची आठवण करून दिली आणि ठाकरे म्हणाले माझ्याकडे तुला देण्यासाठी काही नाही. ते नाव म्हणजे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे. मग अशा वेळी अंबादास दानवे कुणाची वाट धरणार? फडणवीस की शिंदे की शेवटी ठाकरेच? फडणवीस म्हणतात तसं मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार असं म्हणत अंबादास दानवे यांनी सभागृहात हशा पिकवला. मात्र त्यांच्या याच वाक्यामागे गूढ राजकीय संकेत असल्याचं बोललं जात आहे. सभागृहातील निरोप समारंभाचं वातावरण, नेत्यांची भाषणं, त्यानंतरच्या भेटीगाठी, फडणवीस शिंदे यांचा बदललेला सूर आणि ठाकरेंची वाढलेली धाकधूक, हे सगळं जरा वेगळं भासत होतं. याला कारण आहे छत्रपती संभाजीनगरचं राजकारण आणि त्यावर अंबादास दानवे यांचा होल्ड. आता हाच होल्ड आपल्याकडे यावा या चढाओढीत छत्रपती संभाजीनगरचं राजकारण कसं बदलणार हेच आपण आज पाहणार आहोत. अंबादास दानवे यांची पुढची खेळी काय असणार आहे हे सगळं उलगडून सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, विधान परिषदेत विरोधी पक्षनेते पदावरून पायउतार झाल्यानंतर अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ पार पडला. पण त्यांच्या भाषणा इतकंच शिंदे आणि फडणवीस यांची भाषणं देखील सगळ्यांच्या नजरा खिळून ठेवणाऱ्या ठरल्या. कारण एकीकडे फडणवीस म्हणाले तुमचा आत्मा भाजपचाच आहे, तर दुसरीकडे शिंदे म्हणाले तुम्ही निवडणुकीत आमच्यामुळे निवडून आलात. आणि या दोघांमधूनच निर्माण झाली ती दानवे यांच्या पक्षबदलाची चर्चा. शिवसेनेत फूट पडल्यानंतर उद्धव गटात उभं राहत विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेता होणं हे दानवे यांच्यासाठी मोठं पाऊल होतं. मराठवाड्यातून थेट राज्याच्या केंद्रस्थानी पोहोचणारा नेता बनणं हा त्यांच्या राजकीय कष्टांचा आलेख होता. पण पद गेल्यानंतर काय? कारण विधान परिषदेतील त्यांचा कार्यकाळ संपत चाललाय. पुढे 5 वर्ष निवडणूक नाही, पुन्हा विधान परिषदेवर त्यांचं पुनरागमन सध्या तरी विरोधी बाजूने शक्य नाही. अशा स्थितीत त्यांच्यासारख्या आक्रमक आणि महत्वाकांक्षी नेत्यासाठी हे राजकीय व्हॅक्यूम घातक ठरू शकतं. त्याचवेळी भाजपने त्यांना आपल्या गोटात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. देवेंद्र फडणवीस तर थेट त्यांची भाजपमधून झालेली सुरुवात आठवून देत आहेत. फडणवीस तर म्हणतात तुमची राजकारणात सुरुवातच भाजपमधून झाली होती, तेव्हा परत यायला काय अडचण? RSS, Yuva Morcha आणि 15 वर्षांची संघटनात्मक तयारी हे सगळं फडणवीस यांच्या भाषणातून आठवून देतात. तर दुसरीकडं शिंदे सुद्धा मागे नाहीत. विधान परिषदेच्या निवडणुकीत जेव्हा शिवसेनेला आकड्यांची कमतरता होती तेव्हा MIMच्या मदतीने दानवे यांना जिंकवणं हे श्रेय शिंदेच्या गोटातून त्यांच्याकडे परत फेकलं जातं. पण आता या दोघांमध्ये दानवेंचा भर कोणावर असणार? कारण दोघांनाही त्यांचं व्हॅल्यू कळालंय. संभाजीनगरमध्ये शिवसेना उद्धव गटाचं वर्चस्व हे फक्त दानवे यांच्या जोरावर टिकून आहे. खैरे दानवे वादात खैरे मागं पडले आणि ठाकरे यांनी स्पष्टपणे दानवे यांच्याच पारड्यात वजन टाकलं. मोर्चा असो की सभागृह, ठाकरेंच्या कार्यक्रमात दानवे यांचा प्रभाव स्पष्ट दिसतो. अशा नेत्याला गमावणं हे ठाकरे यांच्यासाठी पॉलिटिकल सुसाईड ठरू शकतं. पण ठाकरेही व्यवहार करतायत हे स्पष्टपणे म्हणतात.
सध्या माझ्याकडे तुला देण्यासारखं काही नाही. ही कबुली म्हणजे त्यांच्या अशक्तपणाचं लक्षण आहे. पण त्याच वेळी ते सांगतात की निष्ठा दाखव आणि उंची वाढव. म्हणजेच दानवेंच्या मनात जर अजून निष्ठा उरली असेल तर थांबा, पण बदलाचा विचार असेल तर मी अडवणार नाही. हा संकेत आहे का? म्हणजे काय? फडणवीस आणि शिंदे दोघंही दानवेंना आपल्याकडे खेचण्यासाठी प्रयत्नशील आहेत. उद्धव ठाकरे बाजूला पडलेले पण अजूनही विश्वास टाकलेले आणि दानवे सध्या नो मॅन्स लँडमध्ये आहेत. त्यांच्या प्रत्येक कृतीकडे भाजप, शिंदे गट, ठाकरे गट आणि सर्वसामान्य मतदारही पाहतोय. कारण मराठवाड्यातील आणि विशेषतः छत्रपती संभाजीनगरमध्ये सत्तेतील भाजपचं स्वप्न जर कोणीतरी पूर्ण करू शकतो तर ते अंबादास दानवे आहेत, हे भाजपलाही कळालंय. पण त्यांच्या मागे फक्त पक्ष नाही तर वैयक्तिक हिशोबही आहेत. फडणवीस मूळ भाजपचे म्हणत त्यांच्या जुनी कर्म आठवतात. शिंदे मी तुझ्यासाठी झटलो असं सांगत अजूनही उपकार आठवतात आणि उद्धव माझ्याकडे काही नाही पण तू निष्ठावान राहा अशी साथ घालतात. या सगळ्यांमध्ये दानवे काय निर्णय घेणार हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आता सगळ्यांच्या नजरा दानवे यांच्या पुढच्या पावलाकडे लागल्या आहेत. भाजपने हात पुढं केला आहे, शिंदेंनी हृदय उघडलंय, ठाकरेंनी भावनिक साथ घातली आणि दानवे मात्र शांत आहेत. पण महाराष्ट्राच्या राजकारणात शांतता ही वादळाची नांदी असते. म्हणूनच खरा राजकीय भूकंप होणार आहे तो त्या दिवशी जेव्हा अंबादास दानवे कौल देतील. आणि मंडळी, एकदा का त्यांनी कौल दिला मग मराठवाड्यातल्या राजकारणाची दिशा आणि देशाचं लक्ष एकदमच बदलणार आहे. दानवे काय निर्णय घेतील किंवा जनतेने प्रतिनिधी म्हणून दानवेंनी काय निर्णय घ्यावा असं तुम्हाला वाटतं, कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.